मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जे लोक आपल्याला प्रत्येक वेळी चुकीचं समजतात, अशा वेळी आपल्याला लक्षात येत नाही की अशा व्यक्तीला प्रतिउत्तर काय द्यावं, अशा वेळी आपण काय सूचना समोरच्या व्यक्तीला करावी किंवा अशा वेळी काय आपण विचार करावा. मित्रांनो, समोरचे व्यक्ती आपल्याला सदा सर्व काळ चुकीचं समजतात किंवा आपल्यावरती ते डायरेक्ट स्टेटमेंट करतात की आपण चुकीचे आहोत, आपले विचार कसे चुकीचे आहेत, तर हे ते समजून सांगतात. मित्रांनो, असेच आपल्या संदर्भात होत असेल आणि आपले मित्रमंडळी किंवा इतर व्यक्ती आपले विचार चुकीचे समजून देण्याचा प्रयत्न करत असतात, तर मित्रांनो, यासाठी असाच विचार आपण करावा की ती त्यांची समज आहे, ते त्यांचे समजणे आहे, पण वास्तविक नाही, ते खरे नाही. जेवढे त्यांना समजते तेवढे ते समजून सांगण्याचा किंवा समजून घेण्याचा प्रयत्न करत असतात, पण ती सत्यता नाही, हेच आपण लक्षात घ्यावे. आणि अशी जेव्हाही आपण लक्षात घेतो तर एक गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे या संसारामध्ये या अवतीभोवती असेच चाललेले आहे आणि असेच एक दुसऱ्याचे विचार व्यक्ती समजून घेतात, परंतु ती सत्यता नसते. म्हणून आपण या प्रसंगी शांत राहूनच कार्य केले पाहिजे, जेणेकरून अशा जर प्रसंगामध्ये आपण प्रतिउत्तर जर दिले तर नक्कीच खूप गोंधळ उडेल आणि आपणही दुसऱ्यासारखेच होऊन जाऊ. चुकीचे विचार आपल्याकडूनही निघून जातील आणि त्यामुळे आपल्याला त्राससुद्धा होईल. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.